ब्राह्मणेंना निर्विघ्नमस्तु. सुमुखैकदन्तश्च कपिलो गजनका लंब.
पूजा.
सत्यनारायणची पूजा आहे, नक्की या.
हो. प्रसाद खायला या सगळ्यांनी.
प्रसाद वगैरे खायला या.
<laughs> कोणती?
काजू.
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 1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो. हे फक्त कोकणकरच खाऊ शकतात.
लोक 50 वेळा विचार करतात खायला.
पनीर फेल.
आम्ही
कोकणकराचे नेहमीच्या जेवणातले.
मध्ये इकडे अगोदर उकडून आणलेले फ्लावर बटाटा.
आणि लास्टला बटर आणि वरून कोथिंबीर.
ओके. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे ना आमच्या इथे चालीमध्ये पूजा आहे, सत्यनारायणाची पूजा दरवर्षी असते. आता 26 जानेवारी झाले ना, त्यानंतर मग सगळे पूजा वगैरे हळदी कुंकू सगळीकडे चालू असते. तर आज आमच्याकडे पूजा आहे, चालीची पूजा आहे. तर आज पूर्ण सत्यनारायणाची पूजा वगैरे बघायला भेटेल तुम्हाला. आणि जेवण वगैरे इथल्या महिलाच करणार आहेत, तर ते पण बघायला भेटेल काय काय बनवत आहेत ते. तर चला शेवटपर्यंत राहा. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायला विसरू नका. आज छोटीशी हेल्प होईल तुमच्याकडून. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. इकडे रांगोळी वगैरे काढायचं काम चालू आहे गेटवरती आणि इथून आतमध्ये तिकडे पूजा होणार आहे. अजून भटजी काका वगैरे काही चालत नाहीत, सो थोडी तयारी आहे चालू फक्त. चला, आमच्या चालीतल्या महिला आज खास पूजेचं जेवण करतायत.
जाडी मिरची.
तयारी चालू झाली, भाजीला फोडणी देत आहेत. हे काय खडे मसाले ना?
हा, हे खडे मसाले.
खडे मसाले गेलेले आहेत आता. तरी किती माणसांचं जेवण असेल आज?
100 बघा, 100 125.
100 माणसांचं चाललंय.
100, 125 माणसं जेवतील आज पूजेला.
ती वेलची दे ना मला शोधून. वेलची नाही मला भेटली.
त्याचा
गॅस कमी कर रे जरा. मसाला टाकलाय ना, तो टाका.
कांदा थोडा ब्राऊन झाला पाहिजे.
याच्याने लागवणार ना या
हो, याच्याने चालेल.
बाकी कोणती भाजी बनवणार आज?
कुर्मा भाजी.
कुर्मा भाजी. त्यात काय काय असणार आहे?
साहित्य हे
हा, काय काय भाजी? ही शिमला मिरची आहे.
मटर, शिमला मिरची, गाजर, बटाटी आणि
हा, ओके.
काजू.
काजू, अजून फ्लावर.
हे सगळे मिक्स आहे. वा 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 वा. भाजी किती एकच असणार आहे की दोन आहेत?
दोन.
दोन भाज्या आहेत. दुसरी कोणती आहे?
एक सुकी बटाटा.
सुका बटाटा. ओके. हे काय आहे? हे कसलं वाटण आहे?
आलं लसूणची पेस्ट.
आलं लसूण पेस्ट.
त्याच्यामध्ये शंकेश्वरी मिरची.
अच्छा, पूर्ण ग्राइंड केलेली पेस्ट आहे, मिरचीची पेस्ट आहे.
पेस्ट. हा.
आणि भाजीला चांगला कलर येईल.
हा, कलर येण्यासाठी फक्त.
हां,
भाजी दादा टाकायची त्याला.
ते अर्धे अर्धे करायला पाहिजे ना काकी, दोन साईडला असे.
कशाला? हा, अर्धे मध्ये.
कलर बघा कसला आलाय जबरदस्त. अजून फ्राय झाली ना अजून त्याला तर्री येईल चांगली. पण तुम्ही खरे आचारी शोभताय.
हो, गॅसवरती डाळ ठेवले गरम करत.
हा
हां, आता हळद टाकलेली आहे.
हळद.
पद्धतशीर.
आचार्याच्या कपडा खांद्यावरती कपडा असाच पाहिजे. हां हा, मग <laughs>
त्याला तर शोभतं ना माणूस, ते घरात जेवण बनवतोय.
पक्का किचकिच आहे तो पण.
मिरची मस्त फ्राय झाली त्यामध्ये.
लय कच्चीच आहे, लय खरंच.
हा
अरे दुसरीकडे
फिरून आलो
मिरची आहे ना ती
कुठे कुठे फिरलो तसे आणले
नाही ना भांडा.
सुक्या मिरचीची जे पेस्ट टाकलेली आहे ना ते मस्त मिक्स झाले त्यामध्ये,
कुठे.
नाही, दुसरा आहे नवीन.
फ्राय पण झाले चांगली.
गरम मसाला,
गरम मसाला आता जातोय.
तिकडे सद्गुरू क्लासेस आहे ना, त्याच्या थोडं पुढे. जाम किचकिच आहे. ह्यांनी बघितलं ते छोटा भांडा आहे.
तर हे लाल तिखट.
लाल तिखट,
हा, त्याच्या दुकानात आहे.
कारण तो फक्त आपण कलरला टाकलेला आहे.
अच्छा, हा तिखट आहे ना.
हा तिखट आहे.
ओके.
हा, आले. पण त्याला पैसे पण नाही. फोन चालतोय ना, काम पण चालणार. ए मग
धना पावडर.
डाळ ठेवले गरम गरम.
अच्छा, हे कसलं वाटण आहे?
हा,
असे टाकू.
हे कसलं वाटण आहे?
हे
काय काय आहे त्याच्यामध्ये?
कांदा आणि टोमॅटो
कांदा टोमॅटो.
कांदा Tomato, कांदा टोमॅटोची पेस्ट आहे.
okay.
पेस्ट.
पाणी घ्या जरा.
आणि थांबा, आला काय कलर?
हे काय आहे?
ती आमच्या बाजूची वाटतं हा
काय ओला खोबरं.
ओळख खोबरं
ओलं खोबरं.
करते नाही करते, मग
आहे, नारळ.
ओके.
समजत नाही ना. नाही मग बोलली कोणी सोबत असेल तर मी गेली असती हो काकी.
कॉफी सारखं वाटतंय ना.
हे काय लगेच शिजतं ना, म्हणून ते मसाल्यात टाकायचं असतं.
हा, हे गाजर आणि बीन्स.
बीन्स
हा, बिन टाकते मी.
करांची काजू
कोणती? काजू.
काजू.
1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो. हे फक्त कोकणकरच खाऊ शकतात.
लोक 50 वेळा विचार करतात खायला.
पनीर फेल.
आणि <laughs>
कोकणकराची नेहमीच्या जेवणातली भाजी आहे
हा,
नेहमीच्या जेवणातली भाजी.
काजू.
पनीर फेल आहे त्याच्या पुढे.
पनीर पहिलं.
पनीर लिहिलेलं ना, आणलं नाही का?
हा, पनीर लिहिला होता पण
पनीर लिहिला होता ना तुम्ही?
हे शिजलं की मग नंतर काय काय टाकायचं सांगा त्यांना.
हे शिजलं ना की आपण मटर, बटाटा
हा,
ते ठेवलं
आणि फ्लावर उकडले ना ते ह्याच्यात टाकायचे
ओके. कुकरमध्ये आहे इकडे अगोदर उकडून आणलेले फ्लावर बटाटा.
आणि लास्टला बटर आणि वरून कोथिंबीर.
ओके, मग झाली आपली रेसिपी तयार.
अशा पद्धतशीर.
पाणी हाय खाली.
असली तर मग
हम्म.
नाईट मध्ये आम्हाला पुरा दिवस नाईट करतो तरी डे करावं लागतं, मग ते तिकडे सोडावं लागतं, काय नाही लागत.
झाला पाणी काय?
नाही, नंतर उचलून ठेवले ना ते आळेल, ते पाणी आळून जाईल ते.
हा,
बटाटा आहे ना?
सवय झाली नाही, झालं, बटाटा टाकला,
बटाटा वगैरे आहे.
ह्याच्यामध्ये बटाटा, मटर आणि फ्लॉवर.
फ्लॉवर, बीन्स, गाजर.
कुर्मा भाजी.
कुर्मा भाजी,
हा बटर.
बटर पूर्ण टाकणार ते.
हा पूर्ण पाहिजेच तेवढं.
हॅलो, हा हॅलो, हा वहिनी बोला.
हा बघा इकडे भात रेडी झालाय. अगोदर भात बनवलाय. किती? 5 किलो?
पहिला 5 किलोच बनवलाय, नंतर मग लागलं तर बनवता येईल, परत बनवून
5 किलोचा. ओके. त्यानंतर आता भाजी, नंतर डाळ होणार. अजून बरंच जेवण बाकी आहे.
5-6 किलोच काहीतरी.
नंतर पुऱ्या पण व्हायच्या बाकी आहेत ना. ओके, हे आता मीठ.
सावकाश सावकाश.
मीठ. हा
हो.
नाही टाकायचं. ज्या मीठ आपण हाताने टाकतो ना ती चव वेगळी येते जेवणाला.
चमच्यानी मला नाही जमत.
हा,
हाताने जर जेवण मिळवतो ना
अंदाज नाही भेटत.
हाताचा अंदाज परफेक्ट असतो एकदम.
परफेक्ट असतं. आपल्या जुन्या लोकांनी हातानेच मीठ टाकायचे, ते पण जाडा मीठ.
हा
आता ते पातळ झालंय, ते जाडं मीठ छान असायचं ते.
हा, पण जाडं मीठ थोडं कमी वापरायला लागायचं, कारण ते खार जास्त असतंय.
हा हा, ते छान असायचं. त्या मिठाची चव आणि मिठाच्या चवमध्ये फरक आहे.
हा, काजू
हे 1000
कोकण्यांचा
काय काय आहे, काय आहे?
रुपये किलो काजू, हे फक्त कोकण करत 1000 रुपये किलो.
किती रुपये किलो आहे? किती रुपये किलो आहे? 1000 रुपये किलो. हो, आता काजू जात आहेत भाजीमध्ये.
अर्धा किलो आहेत ते पण.
अर्धा किलो काजू.
जातील त्यालाच जातील एक.
अध्यक्ष आलेले आहेत, स्वागत करा अध्यक्षांचं. <laughs>
थोडा अगोदर आला
टोपाला हात लावा, टोपाला हात लावायचा.
टोपाला हात लावा जरा, तुमचा हात लागू द्या.
तर काजू टाकायला सांगितले असते, व्हिडिओ करतायत ते.
टोपाला हात लागू द्या जरा तुमचा.
हा
तुम्ही मेहनत केली, मी सगळ्या टोकाला हात लावला.
काय
<laughs> चला भाजी झाली.
कविता
चला सगळी घाई गडबड. काका आलेत तिकडे. इकडे माईक वगैरे जोडायची कामं चालू आहेत. कदम आज जाम बिझी आहेत.
हा, आज काम खूप आहे आपल्याला.
हा
आपल्या सोसायटीची सत्यनारायणाची पूजा असल्यामुळे सर्व
हा, आज सगळ्यांची घाई आहे.
कार्यक्रम कसा व्यवस्थित झाला पाहिजे.
व्यवस्थित झाला पाहिजे. संध्याकाळी जरा वाजवायचंय.
बोलतात ना, मनोभावे करून सेवा, तर सेवा केल्यानंतर भगवंत मेवा देणारच.
हा बरोबर
त्याच्यामुळे आपल्या मनापासून आपलं मन बोललं पाहिजे की करायला पाहिजे चांगलं काम.
बरोबर. भटजी काका आलेत आता.
आणि आपलं
होय. <laughs>
आमचं नाही समजायचं, आपलं समजलं की सर्व होतं,
आपलं बोललं की सगळं काम सगळं व्यवस्थित होतं.
व्यवस्थित होतं.
चला तर पूजेची तयारी चालू आहे, थोड्याच वेळात चालू होईल. आताशे काका आलेत.
आई रागाई चाळ क्रमांक 1 ते 4 या चाळीची दरवर्षीप्रमाणे आज दिनांक 1 मार्च 2025 रोजी सत्यनारायणाची महापूजा चालू होत आहे. सर्वांनी पूजेच्या ठिकाणी
उपस्थित
उपस्थित राहण्याची कृपा करावी. हॅलो.
नाशनम आपदाहर्ते नित्यं लक्ष्मी वसतु सर्वदा. चला या दादा. चंदनं वन्दे नित्यं पवित्रं पापनाशनं सर्वदा शुभं भवतु, शुभनां भवतु. चंदनं वन्दे नित्यं पवित्रं पापनाशनम् आपदाहर्ते नित्यं लक्ष्मी वसतु सर्वदा. चंदनं वन्दे नित्यं पवित्रं पापनाशनम् आपदाहर्ते नित्यं लक्ष्मी वसतु. सरशी 3 वेळा पाणी प्यायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. सोडून द्यायचं, गोविंदाय सोडा सोडून. शुभम भवतु. यजमानस्य इष्टदेवतात्मः, ग्रामदेवतात्मा, स्थानदेवतात्मा, ग्रहदेवतात्मा, मातृपितृदेवतात्मा, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो निर्विघ्नमस्तु. सुमुखैकदन्तस्य कपिलो गजनका लंबोदरस्य विकटो विघ्ननाश गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्ष भालचंद्र गजानना द्वादशैतानि नामानि पठते विद्यारंभे विवाहे प्रवेशे राम सगळे सिंदूर व्हायचा. उदित सीमंतभूषणाताय श्रीं हातामध्ये सिंदूरं समर्पयामि. ओम भूर्भुवस्वा महागणपतये नमः. ओम भूर्भुवस्वा महागणपतये नमः. पुष्पं समर्पयामि. अगरबत्ती वळायची. दोन घ्या चांगल्या, हा पेटतायत ते घ्या, लावल्यात ते घ्या. हा, त्यानंतर लावायचं. हे दोन दोन लावा. हा, अगरबत्ती ओवाळा गणपतीला. ओम भूर्भुवः वनस्पती गंधालय नमः. सूर्य सर्व देवानां अलंकार मुख्यं कुंकुमं समृद्धे नमः. कुंकुमं सर्व दोन अक्षता व्हायच्या. अक्ष
हाय कर इकडे,
हा हा
ओम विष्णवे नमः.
इकडे इकडे बघून.
कोण घेऊन आला गौतम?
ओम विष्णवे नमः. ओम
की बंद आहे?
पोती वाजायचं काम चालू आहे. नंतर थोड्याच वेळात आहे ना कपडे वगैरे चेंज करून घेऊ आम्ही आता. हा ना चिकू, तू काय घालणार आहेस?
पाणी तुळशीवर. सहस्रनाम पंचोपचार. फुलाने पाणी शिंपडा.
दुसरे कपडे घालूया आपण मॅचिंग.
जाता
नंतर कपडे चेंज करू थोडं. आता आरतीला वगैरे थोडा टाइम आहे अजून.
सहस्रनाम कार्य मे सिद्धिमांत. फुल आतमध्ये ठेवा.
चालू आहे.
वरती गंध लावा तुळशीवर. सहस्रनाम तुळस
टेडाडे.
आज आमच्याकडे पूजा आहे. मित्रमंडळी या इकडं
पूजेला पाया पडायला.
पूजेला पाया पडायला या.
सत्यनारायणाची पूजा आहे.
सत्यनारायणची पूजा आहे, नक्की या.
हो. प्रसाद खायला या सगळ्यांनी.
सहस्रनाम हे
प्रसाद वगैरे खायला या.
<laughs>
तुलसीदलादेवं
थोड्याच वेळात आरती होईल आता.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता
वार्ता विनाशी, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय जय. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा.
विधियुक्त पूजा.
चला, ओवी मस्त सजले इकडे, तीर्थ वाटायला बसले प्रसादीला इकडे.
श्री डोंबिवली येथील दुबळेश्वर प्रासादिक भजन मंडळ यांचं सुश्राव्य भजन इथे होत आहे आणि तरी बुवानी सर्व रसिकांचं मनोरंजन करावं आणि व्यवस्थित अगदी
पूजाही करावी नारायणाची, पूजाही करावी नारायणाची, पूजाही करावी नारायणाची. चार बाजूला बांधून केळी, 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 चार बाजूला बांधून केळी. मध्ये बैसले नारायण हरी, मध्ये बैसले नारायण हरी, मध्ये बैसले नारायण हरी. तीर्थ प्रसाद हाती देती, तीर्थ प्रसाद हा विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे. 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 हे विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे.
चला, जेवणाची वेळ झाली, भजन पण संपलं, आता पंगत लागली जेवणाची. चला, महिलांना पहिलं बसू द्या. हा, इथे बसायला पाहिजे.
या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
चला, मस्त जेवण झालंय आणि दिलीप लेट आला कामावरून, जेवणाच्या टायमिंगला बरोबर आलाय. चला, सगळ्यांचं जेवण वगैरे झालंय. आता काय आहे रे?
डान्स आहे.
आम्ही सगळे बघणार आहोत कसा आता जेवलेलं इथलं होतोय तो, कसं जेवलेलं इथलं होतं तो बघणार आम्ही आता.